माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सन 1930मध्ये solapur शहराने 4 दिवस स्वतंत्र solapur म्हणून ओळख मिळवली होती, जिथे लोकांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान देत स्वराज्याची झलक दाखवली होती. श्री शंकरराव जाधव, श्री मल्लाप्पा धनशेट्टी, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री किसन सारडा तसेच अनेक ज्ञात अज्ञात शूरवीरांचे बलिदान हे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी प्रतीक असून हा इतिहास आजही सर्वांसाठी प्रेरणादायक असा आहे. भारताच्या स्वातंत्र्याचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपल्या देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात हर घर तिरंगा ही मोहीम व्यापक प्रमाणात राबवली जात आहे. यातून राष्ट्रभावना जागृत ठेवण्यासाठीचे कार्य केले जात आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा एक अविभाज्य असा भाग आहे. ती केवळ धार्मिक यात्रा नसून सामाजिक सलोखा, शिस्त आणि एकात्मतेचे मूर्त स्वरूप आहे. या महत्त्वपूर्ण वारीचे यशस्वी आयोजन हे श्रद्धाळूंच्या सहभागाबरोबरच शासन आणि प्रशासनाच्या सुसूत्र आणि सजग नियोजनावरही अवलंबून असते. चालू वर्षाच्या आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व वारकरी भाविकांसाठी गुणवत्तापूर्ण सेवा आणि सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे यंदाची आषाढी वारी ही शिस्तबद्ध आणि लोकाभिमुख व्यवस्थापनाचा एक उत्कृष्ट असा नमुना ठरलेली आहे. यामध्ये प्रशासकीय अधिकारी असतील, अगदी स्वयंसेवक असतील, जिल्ह्याचे कलेक्टर असतील, CO असतील आणि अगदी सगळ्या यंत्रणा असतील, या सगळ्या यंत्रणांनी ही वारी यशस्वी करण्यासाठी प्रचंड मोठी मेहनत घेतली. मी ती सगळ्यांना मी धन्यवाद देतो. सोलापूरच्या सर्वसामान्य नागरिक, उद्योजक आणि व्यापारी लोकप्रतिनिधींच्या विमानसेवेच्या दीर्घकालीन मागणीला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत वायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून solapur पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय सोलापूरच्या औद्योगिक, व्यापारी आणि पर्यटन क्षेत्राला नवी दिशा देणारा निर्णय असेल. निर्णयासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर मोहोळ यांचे आणि राज्य आणि केंद्र शासनाचे सर्व सोलापूरकरांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो.
ग्रामपंचायत आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये केंद्र राज्य शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने चालू वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. राज्य महसूल विभाग, जिल्हा आणि तालुका स्तरावर विविध योजनांच्या अभिसरणातून व लोकसहभागातून गावागावातील विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. हा अभियानाचा हेतू केवळ पुरस्कार देणे नाही, तर गावागावामध्ये सुशासन प्रस्थापित करणे, योजनांची गतिमान अंमलबजावणी करणे आणि गावांना आत्मनिर्भरतेच्या दिशेने नेणे हा आहे. या पार्श्वभूमीवर solapur जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद तसेच नागरिकांनी या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा व स्थानिक स्वराज्य संस्था राज्यामध्ये अग्रसर राहतील यासाठी सर्व घटकांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन या निमित्ताने मी करतो.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.